टायगर श्रॉफ, संजय दत्त यांचा बहुचर्चित चित्रपट म्हणजेच बागी फोरची बऱ्याच काळापासून प्रेक्षकांमध्ये चर्चा सुरू आहे. ट्रेलर पाहूनच समजतंय बागी फोर या चित्रपटात ॲक्शन सीन पाहायला मिळणार आहे. मात्र आधीच या चित्रपटाला ए सर्टिफिकेट मिळालं असून या चित्रपटातील अधिक हिंसात्मक दृश्यांमुळे सीबीएफसीने कडक कारवाई करून तेवीस सीन कट केलेत. यामध्ये केवळ व्हिज्युअल सीनच नाही तर काही डायलॉग आणि ऑडिओ कापण्यासही आदेश दिले गेले आहेत. आता हे सीन नेमके कोणते आहेत, डायलॉग कोणते आहेत, चला या व्हिडिओत जाणून घेऊ. तर आता सीबीएफसीने कोणते सीन कापले, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका सीनमध्ये टायगर श्रॉफचं पात्र म्हणजेच रॉनी कॉफिनमध्ये उभा असतो, तो सीन डिलीट करण्यात आला आहे. तसेच निरंजन दिये नावाच्या चित्रपटातील पात्राने सिगरेट हाताने पेटवली होती, तो सीन काढण्यात आला आहे, जो सीन सुमारे तेरा सेकंदाचा होता. याशिवाय जेजस ख्रिस्तच्या पुतळ्यावर चाकू फेकण्याचा आणि पुतळ्याला झुकवण्याचा सीनही कट करण्यात आले. त्याचबरोबर गळा कापणारे सीन, हात कापत असलेले किंवा तलवारीनं प्राणघातक हल्ला करणारे काही सीन तीन ठिकाणी काढले गेले आहेत. याशिवाय एक न्यूड सीन सुद्धा सीबीएफसीने हटवला आहे आणि काही हिंसक सीन जसे की गुंडांना मारण्याचे तसेच रक्तस्राव करणारे सीन काढण्यात आले आहेत. आता डायलॉग आणि ऑडिओमध्ये काय बदल झाले ते जाणून घेऊ. तर चित्रपटातील काही डायलॉग सुद्धा कट करण्यात आलेत. कॉन्डोम हा शब्द वापरण्यात आलेला तो म्यूट करण्यात आलाय. त्याचप्रमाणे तेरा वजूद ही मिट जाएगा गॉड या डायलॉग ऐवजी सब देखते रह जाएंगे असा डायलॉग बदलण्यात आलाय. वो भी डरता है मुझसे हा डायलॉग पूर्णपणे हटवण्यात आला असून डॉन खोके एकदम ओके हा डायलॉग देखील म्यूट केला गेलाय. मात्र या कट्समुळे निर्मात्यांना जरा चिंता वाटलीच असेल, पण त्यांनी प्रेक्षकांसाठी चित्रपटाची गुणवत्ता कायम ठेवण्याचं आश्वासन दिलंय. तसेच कट्समुळे चित्रपटाच्या कथानकावर फारसा प्रभाव पडणार नाही असं देखील सांगण्यात आलंय. याशिवाय अनेक फिल्म समीक्षकांनी या कट्समुळे चित्रपटातील हिंसाचाराचा काहीसा प्रतिबंध होण्याच्या दृष्टीनं पाहिल्यास ते सकारात्मक आहे असं मत व्यक्त केलेलं आहे. आता बागी फोरच्या ट्रेलरने आधीच प्रेक्षकांना भरपूर उत्साहित केलंय. संजय दत्त आणि टायगर श्रॉफ यांनी केलेलं जबरदस्त काम चाहत्यांच्या मनात घर करून आहे. त्याचबरोबर आपण ट्रेलरमध्ये पाहिलंय की बागी फोर हा एक ॲक्शन थ्रिलर चित्रपट आहे, ज्यात चित्रपटाचं कथानक आणि अनेक ॲक्शन सीन प्रेक्षकांना जोडून ठेवतील अशी प्रेक्षकांना आशा आहे. त्याचवेळी सेन्सर बोर्डाच्या कटमुळे चित्रपटाचा काहीसा रंग कमकुवत होऊ शकतो. मात्र चित्रपट आधीच मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि त्याचा बॉक्स ऑफिसवर चांगला व्यवसाय होण्याची अपेक्षा देखील आहे. त्याचबरोबर या चित्रपटात टायगर श्रॉफचा हा एक जबरदस्त परफॉर्मन्स असेल आणि ज्यामुळे चाहत्यांसाठी बागी फोर चित्रपट एक आकर्षण ठरणार आहे. त्या अनुषंगानं तेवीस सीन कट झालेले असले तरी हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनात चिरकाल राहील अशी अपेक्षा व्यक्त करता येऊ शकते. आता या चित्रपटाविषयी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाइम्स मनोरंजन. धन्यवाद.